Hello friends, welcome back to Fashion and Style. आज आपण पाहणार आहोत अक्षय तृतीयेनिमित्त महिलांसाठी खास पारंपरिक आणि मॉडर्न नेकलेस डिझाईन्स, जे तुमच्या लुकला देतील एकदम राजेशाही स्टाईल. अक्षय तृतीया म्हणजे नवीन शुभ सुरुवात करण्याचा दिवस आणि या दिवशी खास नेकलेस डिझाईन्स खरेदी करणं फारच शुभ मानलं जातं. चला तर मग पाहूया कोणते ट्रेंडिंग पर्याय आहेत. पहिला ऑप्शन आहे पारंपरिक हार डिझाईन्स. ठसा उमटवणारे लंबी हार. सोन्यात बनलेले मोत्याचे हार लक्षवेधी दिसतात आणि पारंपरिक लुकला उठाव देतात. थोडकं आणि आकर्षक चोकर सेट. जर साडी किंवा लेहंग्यासोबत घालायचं असेल तर गोल्ड चोकर हा सर्वोत्तम पर्याय आहे. टेम्पल डिझाईन हार. देवी देवतांचे डिझाईन्स असलेले हार अक्षय तृतीयेसाठी खूप शुभ मानले जातात. दुसरा पर्याय आहे मॉडर्न नेकलेस डिझाईन्स. सिंपल आणि स्टायलिश पेंडंट हार ऑफिस पार्टी किंवा कॅज्युअल वेअरसोबत वापरण्यासाठी अगदी परफेक्ट. लेअर चेन हार. दोन तीन लेअर्स असलेले स्लीक आणि ट्रेंडी हार आजकाल खूप फॅशनमध्ये आहेत. डायमंड कट गोल्ड हार. हलकं वजन पण एकदम ग्लॅमरस लुक देणारे हे हार्स अक्षय तृतीयेसाठी एकदम स्मार्ट गुंतवणूक आहे. तिसरा ऑप्शन आहे गिफ्टिंगसाठी खास पर्याय. छोटी चैन व सिंगल स्टोन पेंडंट हार्स गिफ्टसाठी उत्तम आहेत. तर बघितलं ना, अक्षय तृतीयेसाठी पारंपरिक आणि मॉडर्न दोन्ही प्रकारचे नेकलेस किती सुंदर पर्याय उपलब्ध आहेत. तुम्हाला कोणता लुक जास्त आवडला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, असेच नवीन फॅशन ट्रेंड जाणून घेण्यासाठी आमच्या फॅशन अँड स्टाईल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.